Kairichi Chutney बनवायसाठी इथे आपण एक कैरी घेतलेली आहे. ते साल काढून याला मी बारीक तुकडे केले आहेत. कोथिंबीर, एक ते दीड चमचा साखर, एक चमचा जिरे घेतले आहे, तीन मिरच्या आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, सुकं खोबरं आणि चवीनुसार मीठ. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिले टाकणार मी कैरीला सुकं खोबरं, ओलं खोबरं असेल तरी पण चालणार, ते पण तुम्ही टाकू शकता. लसण, मिरच्या, साखर. साखर ऑप्शनल आहे, पण टाकली तर चव चांगली गोड आंबट अशी चव येते. जिरे आणि कोथिंबीर थोडं धुवून घेणार आणि मग मी यात टाकते ते कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता यात मी पाणी टाकणार नाही, पहिले मी असंच त्याला ग्राइंड करून घेणार, त्यानंतर आपण परत पाहूया. आता पाहूया आपण, यात मी पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. पाणी बिना टाकताच व्यवस्थित ग्राइंड झालं आहे आणि पूर्ण आपला पेस्ट करायचा नाही याला, असं ओबडधोबड केलं आहे मी. पहा, खूप छान वाटते ही chutney. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही तेव्हा अशा प्रकारे chutney करून पाहिली तर दोन घास जास्त जातात आणि चवीला तर खूप छान वाटते ही गोड आंबट अशी.